नमस्कार, आपण पाहता JansevaNews, मुख्य संपादक गणेश शिमजलवाड. महाराष्ट्रामध्ये ज्या बदलापूर इथे घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. या संदर्भात जे की महाराष्ट्राला हेलावून टाकणारी ही घटना, त्यामध्ये वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी गठीत करण्याचे तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या तीन पोलिसांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. याबाबत खटला जलद गतीने न्यायालयात चालविण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तला देण्यात आले आहेत. या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला ची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती भावना व्यक्त केली. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ता उत्कर्षा रुपवते यांनीही या संदर्भात आपली विचार सरणी नोंदवली आहेत. आजच सकाळची घटना आहे. C S M hospital Kalwa येथे बारा वर्षाच्या मुलीवर विनयभंगाचा प्रयत्न झाला आणि ही घटना जेव्हा घडली तेव्हा त्या हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर व नर्सेस बलात्कार बलात्कार केसेसच्या विरोधात धरणे आंदोलन करत होते. तेव्हा ही घटना हॉस्पिटलच्या आवारात घडली. यावरून लक्षात येते की गुन्हेगारावस्ती कुठलाही जरब राहिलेला नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. बदला त्यामुळे खरोखरच या घटनेकडं जे की महाराष्ट्र खेदकारक घटना असल्यामुळे येथील विचारवंतांनी आपली भूमिका समोरप्रमाणे मांडली. बदलापूर येथे तीन साडेतीन वर्षाच्या दोन चिमुरड्यावर लैंगिक अत्याचाराची माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली. राज्यातील सत्ताधारी व केवळ सत्ता पुन्हा कशी हस्तगत करता येईल या एकाच गोष्टीकडे गर्क असल्याने सरकारचा पोलीस विभागाचा धक्का गुन्हेगारांना उरलेला नाही. गुन्हेगारांना अभय देणारं हे सरकार आहे का? गुन्हेगारावर कडक कारवाई तर झालीच पाहिजेत, पण मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीसुद्धा तत्काळ राजीनामा दिला पाहिजे. जनतेच्या सहनशीलतेचा अंत सरकारने बघू नये, असे सिद्धार्थ मोकळे यांनी ट्विटरच्या वर टिपाटिपणी केली आहे. ते वंचित बहुजन आघाडीचे एक सदस्य आहेत. त्यानंतर खरोखरच महाराष्ट्रामध्ये आणि जे इतर राज्य आहेत, केरळ म्हणा, आंध्र प्रदेश म्हणा, इतर राज्यामध्ये जे की S C S T चे आरक्षण संदर्भात तर हाही मुद्दा आपण इथं ही बातमी पाहणार आहोत, जेणेकरून यामध्ये या जिथं की काँग्रेसचं सरकार आहे आणि या काँग्रेसच्या सरकारनं आरक्षणामध्ये क्रिमिलेयर लागू करण्याचे मान्य केले आहे आणि त्यामध्ये इतर राज्यातही टप्प्याटप्प्याने ती अट लागू होणार आहे क्रिमिलेयरची. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर इथे कोणीच भूमिका घेणार नाही, हो घेणार नाही, कारण की हा जो महाराष्ट्रामध्ये जो पक्ष आहे राजकीय पक्ष भूमिका घेत नाही. शिकलेला आंबेडकरवादी आणि गावागावातील ओबीसी आदिवासी यांच्यासोबत बसून आपण दोघेही आरक्षणवादी आहोत, पण सोबत आरक्षणाची लढाई लढू अशी भूमिका घेतली असती, असंही वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून पाहायला मिळते. त्यानंतर त्यांच्या म्हणणं असं आहे की मी वाल्मिकी, मदगी, मजबी, रामगडिया, रामदासिया, मातंग आणि सर्वांना आवाहन करतो की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय योग्य प्रकारे वाचवा. जे की वंचित बहुजन आघाडीचे प्रवक् ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या ट्विटर आणि अकाउंटवर आणि फेसबुक साईटच्या माध्यमातून त्यांनी आपला जो एस सी एस टीचं जे आहे तो सक्षमीकरण जे सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्याबद्दल त्यांनी माहिती ती दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे अनुसूचित जातीमध्ये केवळ उपवर्ग वर्गीकरणाचंच नाही तर अनुसूचित जातीसाठी आरक्षणा आरक्षणामध्ये क्रिमी लेयरची तरतूद करण्याचाही परवानगी मिळते. सोप्या शब्दात यांचा अर्थ असा की सुशिक्षित व्यक्तीच्या कुटुंबाला, मग ते अनुसूचित जातीतील कोणत्याही जातीचे असो, त्यांना आरक्षण मिळणार नाही. व्यक्ती चामार असो व वाल्मिकी असो, क्रिमिलेयर सर्व वर्गीकरण जातींना लागू होईल. ज्या दलितांना किमान पंधरा वर्षे शिक्षणात आणि किमान दोन वर्षे चांगली नोकरी मिळवण्यात घालवली आहेत, जातीवाद समाजा जातीवादी समाजातील सर्व अडचणीशी लढा दिला आहे, त्यांच्या कुटुंबाला पुढे आरक्षण मिळणार नाही, कारण त्याला क्रिमिलेयरची तरतूद लागू होईल. दलितांनी कमवण्यास सुरुवात केली की अनुसूचित जाती क्रिमिलेयरची तरतूद त्यांची जातीला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट असलेला प्रत्येक दलित, मग तो कोण्याही जातीचा असो, त्यांच्याकडे नोकरी असेल, तो क्रिमिलेयर येईल आणि त्यांच्या कुटुंबाला आरक्षण लाभ मिळू शकणार नाही. जे कुटुंब अद्याप आरक्षणाचा लाभ घेऊ शकले नाही त्यांना किमान पंधरा वर्षे शिक्षणासाठी, दोन वर्षे नोकरीसाठी मिळण्यात घालवली लागतील. परंतु आरक्षण धोरण किमान पंधरा ते सतरा वर्षे निष्क्रिय राहतील, कारण तोपर्यंत आरक्षणाचा लाभ न घेता घेणाऱ्या कुटुंबांना शिक्षण, नोकरी मिळविण्यासाठी पंधरा ते सतरा वर्ष गुंतवावी लागतील आणि नोकरी <coughs> असलेले कुटुंब सक्षम होणार नाहीत. आरक्षणाचा लाभ घ्या तर पंधरा ते वीस वर्ष आरक्षणाचा लाभ कोणाला मिळणार हा प्रश्न आहे. आरक्षणाचा वापर केला जाणार नाही. शैक्षणिक आणि सार्वजनिक क्षेत्रात अनुसूचित जातीचे प्रतिनिधित्व नसेल. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गवई यांनी आपल्या निकालात अनेक प्रसंगी आपल्याला हरिजन म्हणून संबोधले आहे. अनुसूचित जातीचे आरक्षण हळूहळू संपुष्टात आणण्याचे उद्दिष्ट असलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामागील रणनीती वाचण्याचे आणि समजून घेण्याचे मी सर्वांना आवाहन करतो, असे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांनी चाणाक्षपणाने आपले मत व्यक्त केले. म्हणून त्यांच्या विचारानुसार आणि त्यांचं म्हणणं जे की आहे, S C S T यांनी एकत्र या, obc यांनी एकत्र या आणि आरक्षणा कसं वाचवलं जाईल याकडे आपल्याला लक्ष देणं हे गरजेचं आहे. त्यामुळे खरोखरच S C S T O B C हे एकत्र येणार का आणि हे आरक्षण वाचवणार का, असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेला अव आरक्षणवादी या सर्वांना पडला आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. पुढील बातम्यासाठी हे चॅनल लाईक करा. नवीन नवीन बातम्या तुमच्यासमोर येईल आणि ज्या समस्या असेल आम्हाला तुम्ही कॉल करून आम्हाला केव्हाही बोलून घेऊ शकता. धन्यवाद.